Welcome to Kalapuri, a brand of handicrafts, a brand from Kolhapur. आज मी आलेली आहे आपल्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये, आपल्या ट्रेडिशनल jewellery चं जे मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे तिथून मी बोलत आहे. माझ्या जवळ बसलेले आहेत ते आपले सगळे लेडी आर्टिझन्स आहेत, ज्यांच्या हातात ऑलरेडी काम चालू आहे आणि प्रत्येकजण मला वाटतं वेगवेगळं ऑर्डरचं काम करत आहे. त्यातल्याच काही डिझाईन्स आहेत ज्या इथेही तुम्ही बघू शकताय. प्लेन ठुशी आहे माझ्याकडे किंवा गादी ठुशी आहे. हे जे सगळे सेट्स आहेत ते kalapuri.comवरती तुम्ही शॉप करू शकता. या सगळ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत आणि ॲट अ मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट. हे आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे रेट्स जे मिळतील आपल्याला ते खूप कॉम्पिटेटिव्ह आहेत आणि रेट्स जे आहेत ते इन्क्लुडिंग शिपिंग आहेत. त्यामुळे खूप बेसिक रेट्सला आपल्याला शॉपिंग करता येईल कलापुरीवरती. त्यातल्याच एक मी आज घातलेला आहे तो पीस आहे मोत्यांचा. आपण बघू शकता मोत्यांची ठुशी आहे आणि त्याला एक सुंदर असं पेंडंट आहे मध्ये. ते पेंडंट इवन मोत्यांमधले मध्येच बनलेलं आहे आणि जसं पेंडंट आहे तसं मॅचिंग इयरिंग्स आपण दिलेले आहेत. सो जो लुक आहे तो एक परफेक्ट लुक आपल्याला म्हणता येईल. बघा दिसतंय का, पेंडंट आणि इयरिंग्स हे दोन्हीही मॅचिंग आहेत आणि बाकी मोत्यांनी आपण ती ठुशी बनवलेली आहे. हा जो सेट आहे तो 499ला आपल्याला शॉप करता येईल kalapuri.comवरती. त्याचबरोबर मी घातलेला आहे हा आपला ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन कोल्हापुरी साज, जो आपल्या ह्या मॅन्युफॅक्चरिंग प्लांटमध्ये बनलेला आहे आणि या सगळ्यांच्या मदतीने अशी छान छान पीस आम्ही बनवतो. ट्रेडिशनल साजमधले जे मोटिव्स आहेत, जे कॉम्पोनंट्स आहेत ते खूप जुन्या पद्धतीचे आहेत. त्या डिझाईन्स त्या आपल्याला बघता येतील. आणि ह्याचा रेट जो आहे तो फक्त 1350 आहे आणि तो तुम्ही कलापुरीवरती घेऊ शकता. म्हणजे रेट्स जे आहेत ते खूप कॉम्पिटेटिव्ह रेट्समध्ये आम्ही देतो, ऑफकोर्स कारण मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे. त्यामुळे keep shopping on Kalapuri. Thank you.